इकडे चुलीवर भाकऱ्या चालू आहेत आजीच्या. नेरीला काय आहे? सुकट आहे. वाचवली असेल ती तिकडं. टोकं दिसतायत काय? हे काय सग काहीच नाही तर. सो काही जे बघ, तर मला वाटलेलं तरी म्हटलं हिमालय बघितली धनुषेट आले. अरे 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 अरे. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो परत एकदा स्वागत करतो आपल्या थेट कोकणातून. सो मी आलो गणपतीला गावाला, जसं की तुम्हाला माहितीच आहे. सो आता जस्ट सकाळी आंघोळ केली, फ्रेश झालो आणि इकडं आल्यावरती उठायला एवढा कंटाळा येतो, थंडी लागते आणि त्यात पाऊस पडतोय थोडा थोडा. सो सकाळी उठायला जाम कंटाळा येतो, जाम. सो आता नऊ वाजलेत आणि नऊ वाजता मी उठलो आहे. सो आता असाच फेरफटका मारतोय परसवण्यात. आजीनं काकड्या कुठे कुठे लावल्या आणि त्या बघतोय. सो आईनं इथे काकडी लावून ठेवलं आणि हे काकडीचा वेल आहे ह्या बांधावर. हा बघा, पण हा इकडे काकडीचा वेल आहे, हा जो दिसतोय तो या पानांचा हा काकडीचा वेल आहे. फुलं कुठे कुठे पडलेत. हा बघा, हा येल्लो कलरचा फुल आहे कुठे गेला? हा सो हा काकडीचा फुल आहे. तर आता हळूहळू काकड्या धरतायत. सो कधी धरतायत असे झालेत. गणपती संपल्यावरती धरायला नको, नाहीतर मग मला खायला भेटणार नाहीत. अजून इकडे पण लावला नाही तिने. हा मला वाटते भोपळ्याचा भोपळ्याचा वेल आहे. हा भोपळा आहे मला वाटते. भोपळा आहे की कोवाळा आहे? कोवळा, कुवाळा, कुवाळा, कुवाळा किंवा भोपळा काहीतरी एक असणार आहे. पण काकडी पण आहे ह्याच्यात कुठेतरी. हा ही काकडी आहे. ही बघा काकडीची फुलं पडली ती येल्लो कलरची ही. आणि हा कुवाळ्याचा ये वेल आहे मला वाटतंय. हा पण इकडे खोपीवर कुवाळा गेलाय सगळा. आधी याच्या आधी आमच्या इकडे हे म्हणजे होतच नव्हतं या परसावणात, कारण की ही पूर्ण सागवान होता बाजूने आणि सागवानाच्या पानामुळे आणि थेंबड्यांमुळे कोणतेच म्हणजे काकडी बिकडी कोणतंच येत नव्हतं. यावर्षी पहिल्यांदाच आईच्या काकडे जगले आहेत, नाही तर कधीच कुठल्या काकड्यांचा वेल लावला तरी जगत नव्हता. भोपळ्यांचा पण नाही आणि कुवाळ्यांचा पण नाही. सो यावर्षी होप सो खायला भेटतील. आणि इकडे आमची आजीबाई भाकऱ्या घालतायत चुलीवर. या बघा इकडे चुलीवर भाकऱ्या चालू आहेत आजीच्या. नेरीला काय आहे? सुकट आहे आज.
काय माहिती आम्ही काय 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 माहिती केली काय काय.
हा भाजी काय केली सुनबाईंनी आजीच्या माहीत नाही, पण आजीने इकडे भाकऱ्या घातल्या नाहीत. या बघा टोपलीत. चूल आमची बाहेर आहे आणि गॅस सगळे आतमध्ये आहे. आणि आज चक्क आमचा सूर्य आज पश्चिमेला उगवलेला आहे, कारण की आमचा मुन्ना आज देवपूजा करतोय. बघायला मुन्ना चक्क देवपूजा करतोय आज. आमचा मुन्ना चक्क देवपूजा करतोय.
बापरे मुन्ना, देव पावणार आज तुला. चक्क आमचा मुन्ना आज देवपूजा करतोय. ओ my God. सावकाश
बस सर.
फुलं पडायला लागली.
पावतोय ना देव, देव पावतोय.
देव पावतोय. त्याकडे आज मोदक पण बनलेत. आमचे शेठ गावचे खोत, बाप रे, आज सगळ्यांचे चरणस्पर्श व्हायला लागलेत. ओ my God. अरे रे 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 रे, <laughs> आजी नको म्हटली वाटता. कंबर मोडेला बाबू. अरे बाप रे. तर मला वाटलेलं तरी म्हटलं हिमालय बघितली धनुषेट आले. आमची गँग सगळी आली आहे गणपतीची, ती हिऱ्यात आंघोळ करताय. हिऱ्या म्हणजे पर्यात. आणि आम्ही आता चाललोय आमच्या बांधणावर मासे पकडायला. म्हणजे टोका असतो त्याच्यात मासे भेटलेत की नाही ते बघायला चाललोय. आमच्यासोबत आणलाय मी आमचा कातकरी, एकदम स्पेशलिस्ट टोके काढणारा.
गाडी पण जाते.
मग चल गाडी जाते तर फक्त पाडू नको, पुढचा ब्रेक मारू नको पडू.
सकाळी सागर घेऊन आला.
गवतावरनं घे ना, साल्टी निघल पडलो तर.
याला त्या गावताला लगेच नाही
गवतावरनं नाही सरकत उलटा मेल्या. अरे वाटेवरनं सरकल.
नाही तर मला थोडं आलं.
हो हो लाव सावलीत लाव, तोडू नको मेले, लोकांचा कुपन आहे. हा हा आंब लावलेले आहेत. आज संध्याकाळी गाईज आम्ही तिथे टेंट लावणार आहे बघा, तिथे वरती या टोकात. कुठे गेला हा बघा, इथे ती झोपडी दिसते, तिथे टेंट लावणार आहे आज संध्याकाळी. मस्तपैकी मॅगी बिगी बनवून. आमच्या पर्याचं पाणी, काल पाऊस भरपूर होता त्याच्यामुळे पर्याला पाणी खूप होतं म्हणून आम्ही आलो नव्हतो बांधणावर. पण आता पाऊस कमी झालाय आणि पाणी पण कमी झालंय जरा.
आणि आम्ही कोयनीने खेकडी पकडतो, कोईन लावून. ते ह्या कोंडीत पकडतो, इथे ह्या कोंडीत मोठं खोल आहे इथे, तिथं पकडतो आम्ही. सो ते पण आम्ही बहुतेक उद्या किंवा आज दुपारी टाइम भेटला तर आज दुपारी येणार आहे. हा बघा, हा इकडे बांधण आहे आमचा. बांधण नक्की आहे ना, पण बसला नाही ना? बसलाय नाही. अरे ती वातोली ठेवला ना त्यानं तिकडं, वातोली असेल ती तिकडं. टोकं दिसतायत काय?
हे सब इथं लावलेले.
हे काय सग आहेत नाही तर. सो काही हे बघा, तुम्हाला पाण्यातून दिसतायत काय माहित नाही मला आता.
हा दिसतोय.
कुठे? हा हे बघा, हे असे गोल नाही दिसणार तुम्हाला आता हे पाण्यातून, पण आतमध्ये मानग्याचे सक असतात आणि त्याला आतमध्ये खाली टोका लावलेला असतो. तो मासा असा खेचून घेतो, सक हात ठेवला तरी हात पण असा खेचून घेतो. बघा इथून आतमधून शिरायला लागतं, इथून ह्याच्या खाली आणि ह्याच्या खालून मग टोके काढायला लागतात जाऊन, मग बाहेर आणून तो टोका आणायचा आणि मग आतमध्ये किती मासे सापडले ते बघायचा.
फुल बघ कुठे जातो
अरे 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 डरपोक मेला. माझ्याकडे कपडा तर बदलाय नाहीत म्हणून, नाही तर मी काय शिरलो असतो. तू भिड बुडशील या पाण्यात, बाप रे. पहिले समोरचाच काढ, समोर हाय काय बघ आधी.
पूर्ण तुंबी मारली
नाही मारली. ह्या लवीला असेल रे, लवीपर्यंत पाणी असेल. लवीच्या आतमध्ये गेल्या वरती आहे की डोका काढ का नाही? आला काय पहिल्यांदा शिरतोयस काय? मी शिरू काय? कपडे नाही आणलेत म्हणून. चौकाच्या बांधांवर उचलशील. हो स्पेशलिस्ट एकदम प्रॉपर. सो गाईज त्या दगड्या का मारतोय तो आधी, कारण की आतमध्ये जर का एखादा दिवड असेल किंवा सापासारखा प्राणी असतो एक दिवड, सो तो असेल तर मग तो पळून जातो. अरे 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 काय चल तू इथे त्या लवीला लवीला डोका धडकलाय तुझा त्या शान्या.
पूर्ण तुंबी मारलेली आहे. अरे हो बाबा
आतमध्ये घुसका नाही, खालनं झोपून जा पुरा, लव लागल डोक्याला.
सांगतोय, आतमध्ये गेलं तर पूर्ण पाणीच आहे.
इथनं बुडी मारून जा, खालूनच जा बघू दे.
अरे खालूनच जातोय बा.
आणि त्या लवीच्या आतमध्ये गेल्यावर डोकावर काढ.
त्याच्यामुळे डोकं काढून डोकं काढायचं मग दिसत.
नको, पूर्ण पाणीच भरलं लेवल.
ये उडी मारून बघ. ए, इज्जत घालवतेस तू राव. इथे लोकांना मी दाखवला टोका काढतोय. हे नाही, आतमध्ये अजिबात नाही, शिरायलाच भेटत नाही. मित्रांनो, आम्ही टोके काढण्याचा प्रयत्न केला, आमच्या कानूने पण खूप खूप सारा प्रयत्न केला, पण तो पाणी जास्त म- असल्यामुळे आतमध्ये बांधण्यात तुंबी मारले, म्हणजे पाणी फुल आहे एकदम बांधण्याच्या एकदम लाकडापर्यंत त्या. सो त्याच्यामुळे नाकात वरती श्वास घ्यायला जागा मिळत नाही आतमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला टोके काढता नाही आले. पण आता संध्याकाळपर्यंत पाणी कमी झालं तर होप सो संध्याकाळी काढू आणि त्याचा पण ब्लॉग बनवू आपण, मासे कसे प- पकडतात आणि त्या टोका कसा असतो वगैरे. सो चलो आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग मोठा होईल आता, ब्लॉगच ब्लॉग येणार आहेत. सो चलो बाय बाय. जे कोणी चॅनल नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो चलो बाय बाय.